नमस्कार, मी vikas lawande Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. मी आज आपल्याशी बोलायला आलो आहे ते हवेली तालुक्याशी संबंधित विषय आहेत. हवेली तालुक्याच्या राजकारणाचा आणि शेतकऱ्यांच्या संबंधात मी आज आपल्याशी बोलणार आहे. काय अवस्था आहे हवेली तालुक्याची राजकीयदृष्ट्या, संस्थात्मकदृष्ट्या, सर्व अर्थाने हवेली तालुका कुठे नेऊन ठेवला आहे, कुठे चालला आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला पडायला पाहिजेत. हवेली तालुका म्हणजे पुणे शहराच्या अवतीभोवती असलेला, पुणे शहरच हवेली तालुक्यात वसलेलं आहे. अशा या हवेली तालुक्याला सध्या नऊ आमदार आहेत. याचं कारण हवेली तालुका नऊ विधानसभा मतदारसंघात कमी अधिक प्रमाणात विभागलेला आहे. त्यातला त्यातला प्रमुख भाग म्हणजे शिरूरला जोडलेला आहे विधानसभेला, काही भाग पूर्व हवेलीचा, काही पुरंदरला जोडलेला आहे, काही खडकवासल्याला जोडलेला आहे, काही भोसरीला जोडलेला आहे, काही वडगाव शेरीला जोडलेला आहे. अशा स्वरूपाने या तालुक्याची विभागणी झालेली आहे विधानसभेच्या अनुषंगाने. आज मी जो बोलतोय तुमच्याशी ते पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती ही हवेली तालुक्याची बाजार समिती आहे. दुसरं यशवंत सहकारी साखर कारखाना या तालुक्यातला, या दोन्ही संस्था अनुक्रमे बाजार समिती ही सदुसष्ट साली आणि एकोणसत्तर साली साखर कारखाना, या दोन्हीही यशवंत सहकारी साखर कारखाना आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या दोन्ही संस्था तत्कालीन खासदार हवेली तालुक्याचे नेते आदरणीय स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी ह्या संस्था स्थापन केल्या. त्यांच्यासोबत थोर गांधीवादी नेते पद्मश्री पद्मविभूषण असलेले डॉक्टर मणिभाई देसाई त्यांच्या जोडीला होते. त्याचबरोबर कार सा साखर कारखान्याचे माजी चेअरमन असलेले, संस्थापक संचालक असलेले शिवाजीराव घुले हे त्यांच्यासोबत होते. आणखी काही मंडळी होती, विठ्ठलराव तुपे असतील, अशी काही माणसं त्या काळात होऊन गेली की ज्यांनी या साखर कारखान्याच्या उभारणीमध्ये मोठं काम केलं. आणि या सगळ्या लोकांच्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर आजची परिस्थिती तालुक्याची खूप वाईट आहे. याचं कारण असं, यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याची चौदा कोटी वसुली निघाली दोन हजार चौदामध्ये. मी स्वतः त्याचं आंदोलन केलं, शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा केला. तत्कालीन दोषी संचालकावर चार फौजदारी गुन्हे दाखल झाले. या आंदोलनाचं हे फलित आहे की तत्कालीन संचालक मंडळाला बरखास्त केलं गेलं, त्यांच्याकडनं चार फौजदारी गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले, त्याचे आजही ते तारखेला जातात. आणि दुसरं, चौदा कोटीची वसुली निघाली ज्याच्यावर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने स्थगिती दिलेली आहे, मंत्र्यांनी, सहकार मंत्र्यांनी. या संबंधाने तिथे प्रशासक नेमला गेला आणि नंतर आता हायकोर्टाच्या आदेशानुसार मागच्या दोन वर्षापूर्वी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि आता एक दीड वर्ष झालं त्या गोष्टीला. आता तिथे सुभाष जगताप नावाचे तिथे आता चेअरमन आहेत. त्याचबरोबर बाजार समिती जी आहे पुण्याची, तिथे एकोणीस वर्ष त्या ठिकाणी प्रशासक होता. याचं तेव्हाही कारण तेच होतं की त्यावेळच्या म्हणजे एकोणीस वर्षापूर्वीच्या बाजार समितीच्या चेअरमन आणि संचालक मंडळाने फ्रॉड केला होता, आर्थिक गैरव्यवहार केले होते, गैरकारभार केला होता, म्हणून चौकशी समिती नेमली गेली होती. मुलानी नावाचे अधिकारी नेमले होते आणि त्या मुलानी चौकशी अहवालात त्यावेळच्या संचालक मंडळाला दोषी धरलं गेलं आणि त्यांना बरखास्त केलं गेलं आणि त्याच्यानंतर एकोणीस वर्ष प्रशासक होता. त्यावेळच्या दोषी ठरलेल्या बाजार समितीच्या संचालक मंडळातील पाच विद्यमान संचालक आता बाजार समितीमध्ये निवडून आलेले आहेत. काही दोन वर्ष झाली, त्याच्यामध्ये दोन वर्ष आता चेअरमन तिथे दिलीप काळभोर होते आणि आता परवा अठरा तारखेला कारखान्याचे जे चेअरमन आहेत सुभाष जगताप यांचे थोरले सख्खे भाऊ प्रकाश जगताप हे त्या ठिकाणी आता बाजार समितीला सभापती झालेले आहेत. बाजार समितीचे सभापती राहिलेले प्रकाश जगताप आणि अगोदरचे काल परवा राजीनामा दिलेले दिलीप काळभोर हे दोघंही त्या मुलानी चौकशी अहवालामध्ये दोषी ठरलेले आहेत. त्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे गैरकारभाराचा, गैरव्यवहाराचा. त्याच पद्धतीने कारखान्याला जे चेअरमन आहेत आता सुभाष जगताप यांच्यावर सुद्धा कारखान्याच्या दोषी संचालक मंडळावर जे फौजदारी गुन्हे दाखल केले गेले त्याच्यात हे आरोपी आहेत. शिवाय चौदा कोटी वसुली जी संचालक मंडळाने निघाली त्याच्यात साठ लाख रुपये सुभाष जगताप यांच्याकडनं कारखान्याला येणे आहेत. साठ लाख रुपये हे मी नाही म्हणत आहे, सहकार कायद्यातील कलम अठ्ठ्याऐंशी नुसार चौकशी झाली आणि त्या चौकशीतनं ठपका ठेवला गेला आणि वसुलीची नोटीस त्यावेळेस निघाली, त्याच्यावर सुद्धा सहकार मंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे बाजार समितीचा मुलानी चौकशी अहवाल हा खितपत पडला, साखर कारखान्याची सुद्धा वसुलीची कारवाई खितपत पडली आणि आता यशवंत साखर कारखान्यानी संचालक मंडळाने निवडून येताना असं सांगितलं होतं सभासदांना की आम्ही एक इंचही जमीन न विकता कारखाना सुरू करू. प्रत्यक्षात मात्र निवडून आले आल्या लगेच दुसऱ्याच मिटिंगला त्यांनी जमीन विक्रीचा करण्याचा घाट घातला. जी कारखान्याची जमीन जप्त केलेली राज्य सहकारी बँकेने, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात जमीन आहे, स्थावर जंगम मालमत्ता ही कारखान्याची सगळी राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात आहे. हे सगळ्या प्रकारावर आम्ही लढत होतो काही वर्ष. आता राज्य बँकेच्या ताब्यात असलेली जमीन कारखाना विकायला काढतोय. बोगस जनरल मिटिंग घेतली, सभासदांना बोलायला संधी न देता जनरल मिटिंग उधळून लावली तीन महिन्यापूर्वी आणि मंजूर मंजूर म्हणलं संचालक मंडळ सुभाष जगताप यांचं आणि खोटे ठराव केले आणि शासनाला सादर केले की आता शंभर एकर जमीन आम्हाला बाजार समितीला विकायची. खरं तर सहकारी संस्थांच्या कायद्यानुसार सहकारी संस्थेचा खिळा सुद्धा किंवा एक नटबोल्ट सुद्धा बिगर लिलावाचा विकता येत नाही. पण यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने जनरल मिटिंगमध्ये खोटा ठराव केला आणि डायरेक्ट गिऱ्हाईक बघितलं, बाजार समितीला शंभर एकर जमीन देण्याचा ठराव केला. हे सहकार कायद्यातील तरतुदीनुसार बोगसगिरी आहे, बेकायदा कृती आहे. आणि त्या पद्धतीनं बाजार समिती तिकडे तयार झाली आणि त्यांनी पणन संचालकाकडे आणि शासनाकडे मंजुरी मागितली की आम्हाला जमीन खरेदी करायची परवानगी द्या. वास्तविक पणन संचालक यांनी परमिशन देताना आता विचारात घेतलं पाहिजे की साखर कारखान्याने जर मार्केट कमिटीला प्रस्ताव दिलाय जमीन खरेदी विक्री जमीन घेण्याचा, तर बाजार समितीने सुद्धा त्या संदर्भात कारखान्याला प्रस्तावामध्ये विचारलं पाहिजे की तुम्हाला साखर आयुक्ताची परवानगी आहे का आणि राज्य सहकारी बँकेने जमीन विक्री करण्याला एनओसी दिलेली आहे का आणि हायकोर्टात काही प्रलंबित आहे का. या संदर्भात बाजार समितीला विचारणा पणन संचालकांनी आणि बाजार समितीने विचारलं पाहिजे, पण ते विचारत नाहीत. अद्यापर्यंत कालपर्यंत विचारलेलं नाही. आम्ही त्या संदर्भात पणन संचालकाला पत्रव्यवहार केलाय. आम्ही हायकोर्टात गेलो, रिट पिटिशन झालेली आहे, त्याच्यात दोन तारखाही सुनावण्या झालेल्या आहेत. राज्य शासनाचे वकील, सहकार खात्याचे, राज्य बँकेचे, बाजार समितीचे वकील, पणन संचालकाचे वकील सुद्धा कोर्टात हजर झालेले आहेत. कारखान्याचे वकील, सगळ्यांना नोटिसा गेलेल्या आहेत कोर्टाच्या. पण असं असताना सुद्धा दोन संस्थांच्यावर दोन सख्खे भाऊ आता चेअरमन आहेत. बाजार समितीला प्रकाश जगताप, कारखान्याला सुभाष जगताप, हे दोघंही भाऊ सख्खे आहेत, अष्टापूरचे आहेत हवेली तालुक्यातल्या. आणि हे दोघंही भाऊ आपल्या राजकीय कौशल्याने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सहकारी संस्था गावच्या विकास सोसायट्या ताब्यात ठेवायच्या, खोटं प्रोसिडिंग लिहायचं, जवळचे नातेवाईक त्याच्यात डायरेक्टर करायचे आणि या खोट्या संस्था ताब्यात ठेवून बगलक प्रोसिडिंग ठेवून विकास सोसायट्यांचं मतदान आपल्याला घ्यायचं आणि त्या माध्यमातून निवडून यायचं. हे त्यांचं गेल्या काही वर्ष षडयंत्र सुरू आहे. या पद्धतीने हवेली तालुक्याचं वाटोळं होतंय आता. या हवेली तालुक्यातल्या समस्त स्वाभिमानी शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय, सुशिक्षित शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय, शेतकरी पुत्रांना आवाहन करतोय, बाबांनो, ज्या कारखान्याची शंभर एकर जमीन बाजार समिती घेऊ पाहते तिथे दोनशे कोटीचा लॉस बाजार समिती कारखान्याचा करू पाहते. बाजार समितीने आणि कारखान्याच्या संचालक मंडळाने बेकायदारित्या संयुक्तपणे बैठक घेतली, प्रोसिडिंग ठराव केला. दोन संस्था वेगवेगळ्या एकत्र येऊन प्रोसिडिंग करतात आणि दोन कोटी नव्याण्णव लाखांनी ती जमीन घ्यायची असा ठराव करतात. याला काही कायदेशीर आधार नाही. दोन वेगवेगळ्या संस्था एकत्र येऊन कसलं प्रोसिडिंग घेतात, कोणाच्या प्रोसिडिंगवर ठराव करतात ते? बाजार समितीचे की कारखान्याच्या? कारखाना कुठली कागदपत्र आम्हाला देत नाही. त्या संदर्भात साखर आयुक्ताकडे आमच्या तक्रारी आहेत. साखर आयुक्त कार्यालयात आम्ही त्या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार करतोय, माहिती अधिकाराचा अर्ज टाकतोय. त्याच पद्धतीनं बाजार समिती संदर्भात सुद्धा अनेक माहिती काही मिळवतोय, मिळालेली आहे. प्रचंड फ्रॉड बाजार समितीत आहे. महिन्याला लाखो रुपये संचालक मंडळ कमवत आहेत, कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी सभापती कमवतो आणि तेच पैसे निवडणुकीत वाटायचे आणि पुन्हा निवडून यायचं. ही यांची मोडस ऑपरेंडी आहे, ही पद्धत आहे त्यांची. हे जनमतात निवडून येत नाहीत. आणि म्हणूनच केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतलाय की या मोठ्या बाजार समित्या या आता राष्ट्रीय पातळीवरच्या करून टाकायच्या, त्या संदर्भातला प्रस्तावही राज्य शासनाच्या विचाराधीन आहे. मागच्या आठवड्यात एक बैठकही झाली. ही प्रादेशिक किंवा राष्ट्रीय जर बाजार समिती झाली तर त्याच्यामध्ये वेगवेगळे लोक येतील, वरिष्ठ अधिकारी तिथं सचिव म्हणून येतील. पण आत्ता जे काय बाजार समितीत संचालक मंडळ आहे हे कोट्यवधी रुपये कमवतंय. एक ते पन्नास मुद्दे आम्ही दिलेले आहेत पणन संचालकाला आणि त्या पद्धतीने चौकशी पन्नास मुद्द्यावरची व्हायची आहे. वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्याची समिती आता लवकरच गठीत होईल अशी अपेक्षा आहे. पणन मंत्र्यांशी आम्ही संपर्क केलाय, पणन संचालकाकडे संपर्क करतोय. हा जो काही शंभर एकराचा घाट घातलेला आहे या दोन भावांनी, म्हणजे बाजार समितीने शंभर कोटी शंभर एकर जमीन तीनशे कोटीत कारखान्याची घ्यायची, कारखान्याचा दोनशे कोटीचा लॉस करायचा. ह्याच बाजार समितीने कोरेगाव मूळची शिवाजीराव भोसले बँकेची लिलावात निघालेली जमीन बारा एकर जमीन छप्पन कोटीत घेतली, म्हणजे साडेचार कोटी रुपये तिथे भाव पडला, जी थेऊरपासून पुढे आठ दहा किलोमीटर. आणि पुण्याजवळचं थेऊरची शंभर एकर जमीन तीन कोटी रुपयांनी घेता एकरी, जिथे आता साडेचार पाच कोटी रुपये एकरी बाजार चालू आहे. म्हणजे शंभर एकरामध्ये दोनशे ते पावणे दोनशे कोटी रुपयाचा लॉस या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचा होणार आहे आणि याला सर्वस्वी हे दोघं भाऊ जबाबदार असणार आहेत. या दोन भावांचं राजकारण जबाबदार आहे. म्हणजे एक भाऊ बाजार समितीला थेऊरची जमीन मिळाली की तिथं डेव्हलपमेंट करणार आणि एक भाऊ कारखान्याला जर तीनशे कोटी रुपये बाजार समितीकडनं मिळाले तर नवीन कारखाना उभारण्याची डेव्हलपमेंट एक भाऊ करणार. हे दोन भाऊ दोन डेव्हलपमेंट करण्यामध्ये किती आर्थिक हितसंबंध असणार आहेत त्यांचे, हे सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही. ह्याच्यामध्ये किती पैसा खाल्ला जाईल हे मी सांगायची सुद्धा गरज नाही. कोट्यवधी रुपयाचा इथं घोटाळा होणार आहे आणि म्हणून मी हवेली तालुक्यातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या सभासदांना जागृत करतोय. पुणे जिल्ह्यातल्या याच्यासाठी म्हणतोय कारण पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत फक्त हवेली तालुक्यातल्या लोकांचा माल येत नाहीये, शेतीमाल. इथे पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा सुद्धा माल येतोय, इथे नगर जिल्ह्यातल्या लोकांचा माल येतोय, काही सोलापूरच्या लोकांचा येतोय, साताऱ्याच्या लोकांचा येतोय, काही नाशिक जिल्ह्यातल्या लोकांचा सुद्धा माल इथे येतोय. पुणे बाजार समितीमध्ये चार पाच जिल्ह्यातला जर का शेतीमाल त्या ठिकाणी येतोय, चार पाच जिल्ह्यातले व्यापारी त्या ठिकाणी व्यवहार करण्यासाठी येतात, तिथे डमी व्यापारी प्रचंड आहेत, शेतकऱ्यांचा लॉस करतात, रोज शेतकऱ्यांचं रक्त पेतायत. पण तिथल्या संचालक मंडळाने अद्यापर्यंत कधी एखादी शेतकऱ्यांची मिटिंग घेतली नाही, कधी आडत्यांची गाऱ्हाणी ऐकली नाही. तिथे मलई मिळते. चराव कुरण बाजार समितीच्या संचालक मंडळ आणि चेअरमनचं तिथे आहे म्हणून ते कोट्यवधी रुपये खर्च करतात. आता सुद्धा सभापती होताना कोट्यवधी रुपयाचं त्या ठिकाणी म्हणजे अर्धे खोके, संचालक एकदम ओके, अशा पद्धतीनं तिथं काम झालेले आता. आणि आता या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही लढाई लढत असताना शेतकरी कृती समिती आम्ही केलेली आहे. अनेक लोक आम्हाला साथ देत आहेत, अनेक वर्तमानपत्रामध्ये आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन या भूमिका मांडलेल्या आहेत, शासन दरबारी पत्रव्यवहार केलाय. आदरणीय शरद पवार साहेबांच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हे सगळं निदर्शनास आणून दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घातलेलं आहे. आता हवेली तालुक्यातल्या सभासदांची जे लाचार नाहीत, जे नातेगोत्याच्या राजकारणात अडकलेले नाहीत, ज्यांना खरी थोडीफार स्वाभिमान आहे, असे शेतकरी आमच्या सोबत येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो, हा कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार होणार आहे, यशवंत साखर कारखान्याच्या सभासदांचा दोनशे कोटीचा लॉस होणार आहे आणि बाजार समितीत जी काही कोट्यवधी रुपयाची दर महिन्याला लूट चाललेली आहे हे आपल्याला थांबवायचंय. याच्यावर कोर्टात आम्ही रिट पिटिशन केलेली आहे, हायकोर्टातून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. परंतु जर आता इथे बेकायदा स्वरूपाने जर खरेदी विक्री झाली तर आपल्याला बाजार समितीचं नाव बदलावं लागेल. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ऐवजी जमीन खरेदी विक्री समिती नाव ठेवावं लागेल. आणि यशवंत सहकारी साखर कारखाना जो बंद पडलेला आहे काही वर्ष, त्याच्यातले दोषी लोक तिथं निवडून आलेले जे चेअरमन आहेत तिथं विद्यमान सध्या, आणि बाजार समितीत सुद्धा ज्यांनी बुडवली पूर्वी तेच आता पुन्हा सभापती झालेले आहेत. हे दोघंही सभापती आणि इकडे कारखान्याचे चेअरमन हे दोन्ही दोषी आहेत चौकशी अहवालामध्ये. असं असताना हवेली तालुक्यामध्ये कुणी सुशिक्षित लोक नाहीत राहिली की जी या संस्था चालवू शकतात? कोणी प्रामाणिक लोक नाही राहिली का? कोणाला निवडून देतोय आपण? हवेली तालुक्याची कीव येते. राजकीय दृष्ट्या अतिशय गरीब झाला की काय हवेली तालुका? इतके लाचार कसे होऊ शकतो आपण? इतके स्वाभिमान शून्य कसे होऊ शकतो आपण? याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. जागे व्हा, आत्ता नाही तर कधीच नाही. हेच मला या निमित्ताने सांगायचंय. लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचं रक्त पिलं जातंय, शेतकऱ्यांचं शोषण केलं जातंय, आर्थिक नुकसान तर होणारच आहे पण आर्थिक लूट सुद्धा होणार आहे आणि कुणाचं तरी घर भरलं जाणार आहे. या शंभर एकराच्या व्यवहारामध्ये कुणाचा तरी व्यक्तिगत नक्की स्वार्थ आहे हे मला शंभर टक्के आपल्याला सांगायचंय. लवकरच आम्ही ते घोटाळे बाहेर काढणार आहोत. लवकरच एक एक मालिका बाजार समितीच्या भ्रष्टाचाराची आम्ही तुमच्यासमोर मी स्वतः आणणार आहे. आम्ही लढणार, तुम्ही आमच्या सोबत या, एवढंच आवाहन करतो, थांबतो. जय हिंद.